Dharmdand News 24X7, सदैव सत्यासोबत. नुकतेच वसंतराव नाईक विद्यालयाचा क्रीडा मैदानावर क्रीडा व युवक सेवा संचालनालय, महाराष्ट्र राज्य, पुणे व जिल्हा क्रीडा कार्यालय नंदुरबार यांच्या संयुक्त विद्यमाने तालुकास्तरीय खो-खो स्पर्धा आयोजित करण्यात आली होती. कार्यक्रमास संस्थेचे सचिव व नंदुरबार जिल्हा खो-खो असोसिएशनचे उपाध्यक्ष प्राध्यापक संजय जाधव, तालुका संयोजक भालचंद्र चौधरी, वसंतराव नाईक महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर डी. डी. राठोड, वसंतराव नाईक माध्यमिक उच्च माध्यमिक विद्यालयाचे प्राचार्य एम. बी. मोरे, उपप्राचार्य जे. बी. पवार, उपमुख्याध्यापक जे. एम. पाटील, पर्यवेक्षक खान ए. ए. खेडकर ए. डी., क्रीडा शिक्षक राठोड वाय. एस. तेलगोटे, ए. एच. मोरे आर. बी. उपस्थित होते. मागील वर्षी याच मैदानावर राज्यस्तरीय खो-खो स्पर्धा आयोजित करण्यात आलेल्या होत्या. त्या अनुषंगानं मागील खो-खो स्पर्धेचे विजेते खेळाडू यांच्या हस्ते भैयासाहेब संजय जाधव यांच्या मार्गदर्शनानं नारळ वाढवून उद्घाटन करण्यात आले. खो-खो स्पर्धा या 2 दिवस सुरू होत्या. त्यात 14, 17 व 19 वर्ष वयोगटातील मुलामुलींचे संघ सहभागी झाले होते. या खेळासाठी मुलांचे एकूण 25 संघ तर मुलींचे एकूण 13 संघ सहभागी झाले होते. 14 वर्षातील मुलांचे विजयी संघ याप्रमाणे: वैभव विद्यालय वैजाली व मुलीचा संघ विकास हायस्कूल शहादा. 17 वर्षातील विजय संघ मुले नवबौद्ध निवासी शाळा शहादा. मुलींचा संघ वल्लभ विद्या मंदिर पाडळदा. 19 वर्ष मुले विजय संघ वसंतराव नाईक माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालय शहादा. विजयी संघाचे अभिनंदन व कौतुक संस्थेचे सचिव प्राध्यापक संजय जाधव, सोनामाई शिक्षण प्रसारक मंडळच्या सचिव वर्षा जाधव, वसंतराव नाईक शैक्षणिक संकुल प्रशासकीय प्रमुख डॉक्टर हिमांशू जाधव, समन्वयक संजय राजपूत, प्राचार्य, उपप्राचार्य, उपमुख्याध्यापक, पर्यवेक्षक यांनी केले व सूत्रसंचालन व्ही. एस. पावरा यांनी केले.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.